व्यक्त करावेत अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आजच्या या सर्व आमच्या बंट समूहाच्या जागतिक संमेलनामध्ये वर्ल्ड बंट्स समागम दोन हजार चोवीस मंचावर उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे अतिशय लाडके नेते, आपल्या सर्वांचे लाडके नेते श्री गोपाळ शेट्टीजी, आपल्या या संघाचे अध्यक्ष ऐकला हरीश शेट्टीजी, श्री सदाशिव शेट्टीजी, प्रवीण भोजा शेट्टीजी, शशी शेखर आनंद शेट्टीजी, के डी शेट्टीजी, सदानंद शेट्टीजी, ए डी शेट्टीजी, मोहन अलवाजी, पी व्ही शेट्टीजी. खरं म्हणजे शेट्टीजी म्हटलं तरी होऊन जाईल, नव्वद नाही नव्याण्णव टक्के सगळ्यांचं नाव घेतल्यासारखं होईल. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, बंट समाजामध्ये जेव्हा जेव्हा मी येतो मला आपला उत्साह पाहिल्यानंतर अतिशय प्रफुल्लित वाटतं. खरं म्हणजे आपल्यामध्ये आल्यानंतर मला नेहमीच स्वतःच्या घरी आल्यासारखं वाटतं. अशा प्रकारचं प्रेम हे तुमच्या माध्यमातनं आम्हाला मिळतं. आणि मी मला हे माहिती आहे की आपण सगळे आमच्यासारखे राष्ट्रीय विचाराचे लोक आहात आणि सातत्याने तुमचा आशीर्वाद हा आम्हाला मिळत असतो. आणि त्या आशीर्वादाचं सगळ्यात मोठं प्रतीक म्हणजे आमचे गोपाळ शेट्टी साहेब आहेत की ज्यांनी या मुंबईमध्ये एक आपली वेगळी प्रतिमा तयार केली. नेता कसा असावा तर तो गोपाळ शेट्टीसारखा असावा, अशा प्रकारची जी प्रतिमा त्यांनी तयार केली, मला असं वाटतं की त्याचंच हे खरं म्हणजे प्रतीक आहे. आपण सगळे या ठिकाणी अनेक वर्षांपूर्वी आलात आणि सुरुवातीला उडुपी रेस्टॉरंटपासनं सुरुवात झाली, ती आता फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत गेलेली आहे. आणि मला असं वाटतं की ती फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत गेली असली तरी जे ओरिजिनल उडुपी रेस्टॉरंट्स आहेत त्याची चव ही फाईव्ह स्टारच्या चवीसारखी नाही, हे मात्र या ठिकाणी आपण सगळ्यांनी कबूल केलं पाहिजे. मुंबईकरांना त्या चवीने भुरळ पाडली. आणि एवढंच नाही तर आपण गेल्या पन्नास साठ वर्षातलं मराठी साहित्य जर बघितलं तर कथा कादंबऱ्यांमध्ये उडुपी रेस्टॉरंटचा उल्लेख आल्याशिवाय त्या पूर्ण होत नाहीत. हे आपण पन्नास वर्षाचं साहित्य बघितलं तर त्या साहित्यात आपल्या लक्षात येईल.
पण आज आपला समाज हा केवळ हॉटेल व्यवसायापुरतं मर्यादित राहिला नाही, तर समाजाच्या सर्व क्षेत्रांमध्ये अतिशय उत्तम काम आपल्या समाजाच्या माध्यमातून आज करण्यात आलेलं आहे. चांगले डॉक्टर्स आहेत, चांगले इंजिनियर्स आहेत, चांगले खेळाडू आहेत, चांगले कलावंत आहेत, राजकारणी तर आहेतच आहेत. त्याच्यामुळे समाजातलं असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये आमच्या बंट समाजाने उत्तम कार्य केलेलं नाही. आणि हे सगळं करत असताना मला एका गोष्टीचं खूप अप्रूप वाटतं, खूप आनंद वाटतो की अनेक वेळा समाजामध्ये लोक मोठी होतात आणि ती आपल्या समाजाला विसरतात, त्यामुळे समाजामध्ये एक दरी निर्माण होते. पण आमचा बंट संघ असा आहे की ज्यांनी समाज एकसंघ ठेवलेला आहे, जो मोठा झाला तो आपल्या भावाला बहिणीला विसरलेला नाही. तर आपण त्यांच्याकरता काय करू शकतो हा प्रयत्न आपला आहे. शिक्षण असेल, आरोग्य असेल, हॉस्टेल्स असतील, सगळ्या प्रकारच्या सोयी हे आपल्याला कशा करता येतील हा प्रयत्न आपल्या माध्यमातून सातत्याने चालतो. त्यामुळे समाजामध्ये जे पुढे गेले ते कॉन्ट्रीब्यूट करतात आणि समाजात काही कारणाने जे मागे राहिलेले आहेत त्यांना कशा सोयी मिळतील अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या माध्यमातून होतो. मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो त्यावेळेस आपण घरं बनवण्याचं एक काम हातामध्ये घेतलं होतं आणि मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात त्याची देखील सुरुवात आपण या ठिकाणी केली. आणि आमच्या सगळ्या ज्या भगिनी आहेत त्या देखील खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचं कार्य या ठिकाणी चालवतात की ज्यातनं इतर भगिनींना आपल्याला कशा प्रकारे सेवा देता येईल, समाजातले जे काही सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना कशा प्रकारची सेवा देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की आमचा जो इथला बंट संघ आहे किंवा सगळे बंट समाजाचे लोक आहेत, हा सगळा एक परिवार आहे. एक परिवार म्हणून तुम्ही सगळे लोक या ठिकाणी राहता, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये तुम्ही नेहमीच त्या ठिकाणी सहभागी असता. आणि म्हणूनच मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की समाजामध्ये जेव्हा प्रत्येक व्यक्ती आपली सामाजिक भूमिका ही लक्षात ठेवतो त्याचवेळी समाजाची प्रगती होत असते. खरं म्हणजे आपण नेहमी सांगतो की पश्चिमी संस्कृती आणि आपल्या संस्कृतीतला फरक काय आहे, तर पश्चिमी संस्कृतीत म्हणतात सर्व्हायवल ऑफ the fittest, जो फिट असेल तो जगेल, जो नसेल तो मरेल, त्याची चिंता कोणी करणार नाही. पण आपल्याकडे आपण असं म्हणतो की जो जन्माला आलाय तो जगेल आणि समाज त्याला जगवेल. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे की आपल्याकडे समाज व्यवस्था उभी करतो की जो दुर्बल आहे त्याच्याकरता व्यवस्था समाज उभ्या करतो. आणि खरं म्हणजे आपण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर विचार केला तर समाजाच्या व्यवस्थांमधनंच आज खऱ्या अर्थानं आपलं जीवन जीवन पुढे जातं. कोणीतरी शाळा कॉलेजेस उभारतं तर त्यातनं आपण शिकतो, कोणीतरी बिझनेसेस उभं करतं तर त्यातनं अनेकांना नोकऱ्या मिळतात. त्यामुळे समाजामध्ये व्यवस्था उभ्या राहतात आणि त्यातनं आपण लाभ आहे. तर पश्चिमी संस्कृतीत तर पश्चिमी संस्कृतीत म्हणतात सर्व्हायवल ऑफ the fittest. जो फिट असेल तो जगेल, जो नसेल तो मरेल, त्याची चिंता कोणी करणार नाही. जेव्हा प्रत्येक व्यक्ती आपली सामाजिक भूमिका ही लक्षात ठेवतो त्याचवेळी समाजाची प्रगती होत असते. खरं म्हणजे आपण नेहमी सांगतो की पश्चिमी संस्कृती आणि आपल्या संस्कृतीतला फरक काय आहे, तर पश्चिमी संस्कृतीत म्हणतात सर्व्हायवल ऑफ the fittest, जो फिट असेल तो जगेल. हा केवळ हॉटेल. सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व सर्व मान्यवर प्रकारचं प्रेम हे तुमच्या माध्यमातनं आम्हाला मिळतं. आणि मी मला हे माहिती आहे की आपण सगळे आमच्यासारखे राष्ट्रीय विचाराचे लोक आहात आणि सातत्याने तुमचा आशीर्वाद हा आम्हाला मिळत असतो. आणि त्या आशीर्वादाचं सगळ्यात मोठं प्रतीक म्हणजे आमचे गोपाळ शेट्टी साहेब आहेत की ज्यांनी या मुंबईमध्ये एक आपली वेगळी प्रतिमा तयार केली. नेता कसा असावा तर तो गोपाळ शेट्टीसारखा असावा, अशा प्रकारची जी प्रतिमा त्यांनी तयार केली, मला असं वाटतं की त्याचंच हे खरं म्हणजे प्रतीक आहे. आपण सगळे या ठिकाणी अनेक वर्षांपूर्वी आलात आणि सुरुवातीला उडुपी रेस्टॉरंटपासनं सुरुवात झाली, ती आता फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत गेलेली आहे. आणि मला असं वाटतं की ती फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत गेली असली तरी जे ओरिजिनल उडुपी रेस्टॉरंट्स आहेत त्याची चव ही फाईव्ह स्टारच्या चवीसारखी नाही, हे मात्र या ठिकाणी आपण सगळ्यांनी कबूल केलं पाहिजे. मुंबईकरांना त्या चवीने भुरळ पाडली. आणि एवढंच नाही तर आपण गेल्या पन्नास साठ वर्षातलं मराठी साहित्य जर बघितलं तर कथा कादंबऱ्यांमध्ये उडुपी रेस्टॉरंटचा उल्लेख आल्याशिवाय त्या पूर्ण होत नाहीत. हे आपण पन्नास वर्षाचं साहित्य बघितलं तर त्या साहित्यात आपल्या लक्षात येईल. पण आज आपला समाज हा केवळ हॉटेल व्यवसायापुरतं मर्यादित राहिला नाही, तर समाजाच्या सर्व क्षेत्रांमध्ये अतिशय उत्तम काम आपल्या समाजाच्या माध्यमातनं आज करण्यात आलेलं आहे. चांगले डॉक्टर्स आहेत, चांगले इंजिनियर्स आहेत, चांगले खेळाडू आहेत, चांगले कलावंत आहेत, राजकारणी तर आहेतच आहेत. त्याच्यामुळे समाजातलं असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये आमच्या बंट समाजाने उत्तम कार्य केलेलं नाही. आणि हे सगळं करत असताना मला एका गोष्टीचं खूप अप्रूप वाटतं, खूप आनंद वाटतो की अनेक वेळा समाजामध्ये लोकं मोठी होतात आणि ती आपल्या समाजाला विसरतात.
त्यामुळे समाजामध्ये एक दरी निर्माण होते. पण आमचा बंट संघ असा आहे की ज्यांनी समाज एकसंघ ठेवलेला आहे, जो मोठा झाला तो आपल्या भावाला बहिणीला विसरलेला नाही. तर आपण त्यांच्याकरता काय करू शकतो हा प्रयत्न आपला आहे. शिक्षण असेल, आरोग्य असेल, हॉस्टेल्स असतील, सगळ्या प्रकारच्या सोयी हे आपल्याला कशा करता येतील हा प्रयत्न आपल्या माध्यमातून सातत्याने चालतो. त्यामुळे समाजामध्ये जे पुढे गेले ते कॉन्ट्रीब्यूट करतात आणि समाजात काही कारणाने जे मागे राहिलेले आहेत त्यांना कशा सोयी मिळतील अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या माध्यमातून होतो. मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो त्यावेळेस आपण घरं बनवण्याचं एक काम हातामध्ये घेतलं होतं आणि मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात त्याची देखील सुरुवात आपण या ठिकाणी केली. आणि आमच्या सगळ्या ज्या भगिनी आहेत त्या देखील खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचं कार्य या ठिकाणी चालवतात की ज्यातनं इतर भगिनींना आपल्याला कशा प्रकारे सेवा देता येईल, समाजातले जे काही सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना कशा प्रकारची सेवा देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की आमचा जो इथला बंट संघ आहे किंवा सगळे बंट समाजाचे लोक आहेत, हा सगळा एक परिवार आहे. एक परिवार म्हणून तुम्ही सगळे लोक या ठिकाणी राहता, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये तुम्ही नेहमीच त्या ठिकाणी सहभागी असता. आणि म्हणूनच मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की समाजामध्ये जेव्हा प्रत्येक व्यक्ती आपली सामाजिक भूमिका ही लक्षात ठेवतो त्याचवेळी समाजाची प्रगती होत असते. खरं म्हणजे आपण नेहमी सांगतो की पश्चिमी संस्कृती आणि आपल्या संस्कृतीतला फरक काय आहे, तर पश्चिमी संस्कृतीत म्हणतात सर्व्हायवल ऑफ the fittest, जो फिट असेल तो जगेल, जो नसेल तो मरेल, त्याची चिंता कोणी करणार नाही. पण आपल्याकडे आपण असं म्हणतो की जो जन्माला आलाय तो जगेल आणि समाज त्याला जगवेल. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे की आपल्याकडे समाज व्यवस्था उभी करतो की जो दुर्बल आहे त्याच्याकरता व्यवस्था समाज उभ्या करतो. आणि खरं म्हणजे आपण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर विचार केला तर समाजाच्या व्यवस्थांमधनंच आज खऱ्या अर्थानं आपलं जीवन जीवन पुढे जातं. कोणीतरी शाळा कॉलेजेस उभारतं तर त्यातनं आपण शिकतो, कोणीतरी बिझनेसेस उभं करतं तर त्यातनं अनेकांना नोकऱ्या मिळतात. त्यामुळे समाजामध्ये व्यवस्था उभ्या राहतात आणि त्यातनं आपण लाभान्वित होत पुढे जात असतो. आणि म्हणूनच समाजाचं हे काही देणे जे देणं आहे ते जेव्हा आपण सक्षम असतो त्यावेळेस ते दिलं पाहिजे. आपापल्या परीनं ज्याला जेवढं शक्य आहे तेवढं त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे. पैशानेच कॉन्ट्रीब्युशन होतं असं नाही आहे, तर आपण श्रमाने करू शकतो, आपण आपला काही वेळ त्या ठिकाणी देऊ शकतो. अशा सगळ्या गोष्टी आपल्या या ठिकाणी होताना निश्चितपणे पाहायला मिळतात. आणि म्हणूनच मला गोपालभाईंनी सांगितलं की या ठिकाणी हा समागम होतो आहे, त्याला तुम्ही या, तर मी त्यांना लगेच सांगितलं मी येतो. दुर्दैवाने तीन वाजताच मी येणार होतो, गोपालभाई घ्यायलाही आले होते, पण आज अतिशय ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झाल्यामुळे मला नगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या गावी राजूरला जावं लागलं त्यांच्या अंत्ययात्रेला. पण मी तिथनं मेसेज केला गोपालभाईंना की गोपालभाई काळजी करू नका, मी काही झालं तरी साडेसहापर्यंत या ठिकाणी पोचतो, कारण या सगळ्या लोकांचं आणि मंचावर बसलेले जे सगळे आमचे नेते आहेत या सगळ्यांचं दर्शन मला घ्यायचं आहे, भेट मला घ्यायची आहे. ज्यांचं प्रेम आणि ज्यांचा आशीर्वाद आपल्याला सातत्याने मिळतो अशा लोकांमध्ये येण्याचा आनंद हा वेगळा असतो आणि तोच आनंद तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं काय वाटतं तर आपण सगळे लोक या ठिकाणी खरं म्हणजे उडपीतनं किंवा वेगवेगळ्या भागातनं या ठिकाणी आलात, पण आज जी काही महाराष्ट्राची संस्कृती आहे त्या संस्कृतीला तुम्ही समृद्ध करण्याचं काम केलेलं आहे, या संस्कृतीला अधिक उत्तम करण्याचं काम तुम्ही केलं आहे. आपले संस्कार आणि आपली संस्कृती न विसरता इथल्या संस्कृतीमध्ये ज्या प्रकारे आमचा बंट समाज समरस झालेला आहे, म्हणजे आमचे गोपाळ शेट्टी जेव्हा मराठी बोलतात त्यावेळी पुणेकरांनाही लाजवतात. ही जी काही एक मला असं वाटतं आपण सगळ्यांनी या ठिकाणी अंगीकारली आहे, ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि याच्यामुळेच आपला भारत श्रेष्ठ होतो. आपण जो एक भारत आणि श्रेष्ठ भारत म्हणतो त्या भारताचं स्वरूप हे आपल्याला या समाजामध्ये पाहायला मिळतं आणि म्हणून आपल्या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे आपलं कार्य हे आपण पुढे न्यावं आणि एक उत्तुंग शिखर जे आज समाजातले अनेक लोक गाठतायत तसं शिखर इतरांनाही गाठता येईल अशा प्रकारची प्रार्थना मी ईश्वराच्या चरणी करतो. आपण मला असंच बोलवत राहावं, दरवर्षी बोलवाल तर दरवर्षी येईल, शपथ काही दरवर्षी घेणार नाही. ते म्हणाल तिसऱ्यांदा आली तर तिसऱ्यांदा शपथ, तशी दरवर्षी काही घेणार नाही, पण आपण दरवर्षी बोलवलं तर मी नक्की या ठिकाणी येईल, मला अतिशय आवडेल. मी पुन्हा एकदा आपण जे स्वागत केलं, सत्कार केला त्याबद्दल आपले आभार मानतो. आपल्या या समागमाला या ठिकाणी खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि बाहेरचे लोक देखील आपले परदेशातनं देखील लोक या ठिकाणी आले आहेत, त्या सगळ्यांचं मुंबईमध्ये स्वागत करून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.